नमस्कार मंडळी, Dimpal Patil या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आता पुढे आम्ही गावाला जाणार आहोत, म्हणजे माझ्या आईकडे. तर ही ट्रिप मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे की जे काही तीन चार दिवससाठी आम्ही गेलो होतो तर ते कसे असणार, तिथे जाऊन आम्ही कशी एन्जॉय केली आणि नक्कीच तिथे काहीतरी एक नवीन असं धमाकेदार तुम्हाला दाखवणार आहे, जे बघून तुम्ही पण खूप खुश होणार आहे. तर चला नक्की आपण बघूया पुढे व्हिडिओमध्ये आता काय काय असणार, कुठे कुठे गेले आणि रिटर्न टूर आमचा कसा झाला. So let's go. तर संध्याकाळी आम्ही असं निघालो, समजा पाच सहा वाजेनंतर पुणे इथून निघालो घरी जाण्यासाठी गावाकडे. आणि खूप रात्री असल्यामुळे मी थोडासाच व्हिडिओ शूट केला आहे. आणि पुढे मग दुसऱ्या सकाळी लवकर उठून आम्ही निघायला आहो यात्रेसाठी. ही आमच्या आईकडे असलेली प्रसिद्ध सुपर रिव्हर म्हणजे तापी नदी आणि ही खूप मोठी आणि सगळ्यात जास्त लाँग रिव्हर आहे. आणि ती तिथून आम्हाला जाण्यासाठी, पुढे जाण्यासाठी हा रस्ता होता.
जास्त वेळ शूट ठेवत आहे हळूहळू. दोन सेकंदामध्ये.
तर मग खूप घाई आणि कसं असणार मग पुढे यात्रा वगैरे, आणि यात्रा म्हटली तर मज्जाच मज्जा असते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि मग पुढे आम्ही असं दोन म्हणजे कॉर्नरजवळ गेल्यानंतर एका दुसऱ्या वेने आम्ही निघालो जाण्यासाठी.
तो कुठे जातो मग?
थोडा एन्जॉय केला. लविश पण खूप खुश होता की कसं असणार, काय असणार. आणि लविशची ही म्हणजे म्हणजे सर्वात पहिली यात्रा की कसं असणार, काय असणार. तर मग मी पण खूप एक्स एक्साइटमेंट होती आणि म्हटलं की नक्कीच तुमच्यासोबत पण असा छा छान शेअर करूया की तुम्ही पण यात्रेत किंवा कधी तुम्ही तुमच्याकडे असणार तर गेले असणार तर कशी फिलिंग आली असणार.
हे काय महिन्यापासून करत नेक्स्ट इयर नाही निघून.
बघा ही हरभऱ्याची झाडं सर्वीकडे मस्त छान हिरवीगार हरभऱ्याची झाडे, असं वाटत होतं की शेतामध्ये जाऊन हरभरेच तोडून आणायचे.
त्याच्या लोकच जातात ट्रॅव्हलिंग तडून पायी पायी जाणं.
पण
आणि खूप छान म्हणजे
टाइम टाइम आहे.
पूल किती तो पूल किती छोटा आहे डिंपल तिथे.
हरभरे ते बघून खूप मस्त आणि निसर्गरम्य वातावरण होतं. आणि इतर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, सर्वांची लाडकी लाल परी. आणि असे फायनली आम्ही तिथे यात्रेत पोचलो. पण शेवटचा वार असल्यामुळे इतकी गर्दी होती, कारण आता यात्रा संपण्याचे शेवटचे दोनच दिवस बाकी होते, त्यामुळे इतकी गर्दी, इतकी ट्रॅफिक होती, कसं तरी करून म्हणजे आम्हाला गाडी पार्क करण्यासाठी पण जागा नव्हती. आणि असं करून आम्ही फायनली यात्रेत हे पोचलो होतो. आणि जेव्हा आम्ही तिथे यात्रेत गेलो तर आम्ही बघितलं खूप गर्दी असल्यामुळे मी देवाच्या दर्शनाच्या वेळेस व्हिडिओ शूट करता नाही आला, कारण तिथे वारंवार सूचना देत होते की मोबाईल आणि ते जपा. मग त्याच्यानंतर पुढे लविश असा मस्तपैकी एरोप्लेन राईडमध्ये बसला. त्याच्यानंतर आम्ही हे सुपर राईड केली की खूप पण याच्यात बसून इतकी मज्जा आली ना, हा आनंद असतो हा बघून वेगळाच असतो. तर गाईस तुम्ही पण नक्की याच्यामध्ये बसा आणि मग तुम्ही पण मला तुमचा अनुभव शेअर करा की खरंच नक्की याच्यात बसून कसं वाटतं. आता तर तुम्हाला दिसणार पण नाही आणि म्हणजे कसं आहे, तर लांबून व्हिडिओ थोडा शूट केला होता, कसा असणार काय असणार तर.
नेक्स्ट मग म्हटलं की आता अजून काय खेळायचे. देवदर्शनाला गर्दी असल्यामुळे आम्ही दर्शन तर केलो, पण व्हिडिओ शूट नाही करू शकले. त्याच्यानंतर मग हेच व्हिडिओ होते माझ्याकडे. नंतर लविशला एरोप्लेन राईड केली, त्याला पण मजा वाटत होती. त्याच्यानंतर हा आकाश पाळणं, तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नाही माहिती, पण तुम्ही पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. याच्यात बसल्यानंतर वरती गेल्यानंतर अशी हवा भरते ना की म्हणजे त्याची फिलिंगच एक वेगळी असते आणि ही राईड पण खूप छान होती. I think so मला नाही बसली मी, पण लविशची जिद्द होती याच्यामध्ये बसण्यासाठी. तर आम्ही दोघी मायलेको याच्यामध्ये जाऊन बसले. त्याच्यानंतर लविशने थोडंफार बोटिंग करून बघितलं. आणि कसं असतं ना, लहान मुलांना ह्याच गोष्टी आवडत असतात आणि इतकं सुपर एक्सायटेड होता लविश. बघा तो किती छान प्रकारे म्हणजे एकदम एन्जॉय करत आहे. आणि त्याच्यानंतर तिथे आम्ही यात्रेमध्ये हे घेतलं आणि हे घेतलं नाही तर यात्रा कशी झाली ना. तर ही पिंगाणी घ्यायला लावली आणि यात्रेत कंटिन्यू हे वाजवायचं, काय काय नाही सांगत राहायचं. इतकी मजा वाटत होती त्याला. आणि हा गॉगल पण तिथूनच घ्यायला लावला. आणि अशा प्रकारे मग आम्ही यात्रेतून, माझी मम्मी पण आमच्यासोबत होती आणि संध्याकाळी हा परतीचा प्रवास झाला. हा एक दिवस आम्ही पूर्ण अशा प्रकारे यात्रेमध्ये कव्हर केला आणि पूर्ण म्हणजे संध्याकाळच होऊन गेली होती, कारण खूप गर्दी असल्यामुळे.
हो बापा, तेच तर मेन हॉस्पिटल आहे मग.
हा आमच्या इथला साई जीवन सुपर शॉप, जो खूप प्रसिद्ध आहे.
माझ्या काकूचे सगळे ऑपरेशन अटीच झाले.
आणि संध्याकाळी रिटर्न येताना हा संध्याकाळचा रिव्हरचा व्ह्यू आता पुढे दिसणारच की किती छान वाटतं. आणि फर्स्ट टाईम थोडं कमी शूट झालं होतं, तर आता बघून घ्या की तापी रिव्हर कशी आहे. तसं गाईज खूप म्हणजे खूप म्हणजे खूप एन्जॉय केलेला होता. आणि तुम्ही पण सांगा की यात्रेमध्ये गेल्यानंतर ही फिलिंग जरा वेगळीच असते. तर अशा प्रकारे आम्ही खूप छान एन्जॉय केला.
खडकाला पाणी येऊन गेलं आणि धुणं धुत आम्ही.
बाकी तर तुम्ही बघतच आहात की मज्जा आली असणार
अरे एवढा जो येतो
पाणी येऊन गेलं, पैप बी टाकले.
तर. आणि लविश असा झोपी गेला होता.
नाही, इथल्या जो येतो धुयाले धुना.
आणि म्हणजे आम्ही
हा, मी घेतलं
तुमचं घर कुठे?
आता संध्याकाळ झाल्यानंतर पोचणारच होतो.
नवरात्रात धुणं रात्री गेले.
आता पुढचा प्लॅन मी नक्कीच तुमच्या तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये
मायची
रिक्षा करून.
शेअर करणार की नंतर आम्ही कुठे गेलो, मग काय केले. आता हे फक्त आम्ही गावाला गेले, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून यात्रेसाठी गेलो होतो आणि हा रिटर्न प्रवास आमचा हा इथेच आता संपणार आहे. आणि अशा प्रकारे थोडं साईडला पण खरंच म्हणते ना, गावाकडचं वातावरण आणि शहराचं वातावरण यामध्ये खरोखर खूप फरक आहे. त्याच्यानंतर पण खूप मज्जा केली आणि थोडेसे एक दोन फोटो मी तुम्हाला शेअर केले की कसं वाटलं आकाश पाळण्यात आम्हाला बघून. तर नक्की शेअर करा तुमच्या पण.